राज्यातील परिस्थिती पाहता ठाकरे गट झोपेतून जागा व्हायला तयार नाही आणि काँग्रेसची मोडलेली पाठ अजून सरळ व्हायला तयार नाही, हे वाक्य आहे Sharad Pawar गटाचे खासदार अमोल कोल्हे यांचं. नव्याचे 9 दिवस ही म्हण आपल्या सर्वांच्याच परिचयाची. Maharashtra च्या राजकीय क्षेत्रातील काही घडामोडींकडे बघितलं तर आज ही म्हण तंतोतंत लागू होताना दिसते. अर्थातच ही घडामोड म्हणजे महाविकास आघाडीतील अंतर्गत धुसफूस. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्याच्या दिवसापासून तर अगदी कालपर्यंत महाविकास आघाडीतील जवळपास सर्वच नेते EVM मशीनवर आपल्या पराभवाचं खापर फोडत होते. मात्र आज अचानक त्यांना वस्तुस्थितीची जाणीव झाली आणि तिन्ही पक्षातील असमन्वयामुळे आपला पराभव झाला हे सर्वांनी मान्य केले. परंतु हे मान्य करत असताना आपल्याच मित्रपक्षांना आणि सहकार्यांना दोष द्यायला ते विसरले नाहीत. या आरोप प्रत्यारोपाच्या खेळात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, संजय राऊत आणि खासदार अमोल कोल्हे यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला होता. या तिन्ही नेत्यांची विधानं पाहता यापुढे महाविकास आघाडी टिकणार की नाही अशी शंका उपस्थित होती. तर आघाडीतील हा नवा वाद कोणता, त्यांनी आपल्या पराभवाला कुणाला जबाबदार धरले आणि या सर्वांना आताच शहाणपण का सुचलं असावं, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. गेले 2 दिवस शरद पवारांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीतील पराभवाचं चिंतन करत असताना लोकसभेतल्या घवघवीत यशामुळे आपण गाफील राहिलो असल्याचं शरद पवारांनी बोलून दाखवल्याची माहिती आहे. दुसरीकडे याच बैठकीत खासदार अमोल कोल्हेंनी मात्र मित्रपक्षांना चिमटे काढले. राज्यातील परिस्थिती पाहता ठाकरे गट झोपेतून जागा व्हायला तयार नाही आणि काँग्रेसची मोडलेली पाठ अजून सरळ व्हायला तयार नाही अशी टीका कोल्हेंनी केली आणि इथूनच महाविकास आघाडीत असलेली खदखद बाहेर येण्यास सुरुवात झाली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी तर मविआच्या पराभवामागे वेगळीच शंका उपस्थित केली. जागा वाटपात घालवलेला वेळ हे महाविकास आघाडीच्या पराभवाचं प्रमुख कारण आहे. बैठकीची वेळ 11 वाजता असताना अनेक नेते 2 वाजता यायचे. आम्ही 20 दिवस जागांचा घोळ ठेवला असं म्हणत नाना पटोले आणि संजय राऊतांचं नाव घेण्यास वडेट्टीवार विसरले नाहीत. शिवाय जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर 18 दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. एवढंच नाही तर जागा वाटपात वेळ घालवण्यामागे काही षडयंत्र होते का असा संशय वडेट्टीवारांनी व्यक्त केलाय. या सगळ्या मुद्द्यांवर बोलणार नाहीत ते संजय राऊत कसले? अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आमचं जागा वाटप संपलेलं नव्हतं हे सत्य असून अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीने जागा वाटप झाल्याचं आता आम्हाला कळत असल्याची खंत राऊतांनी व्यक्त केली. शिवाय उशिरा का होईना जागा वाटपावरून नाना पटोले आणि माझ्यात वाद होता ही गोष्ट देखील त्यांनी कबूल केली. वडेट्टीवारांनी विदर्भातील काही जागा राष्ट्रवादी आणि Shivsena ला सोडल्या असत्या तर बरं झालं असतं, पण आम्हीच जिंकू, आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे असं काही लोकांना वाटत होतं अशी टीकाही करायला राऊत विसरले नाहीत.
ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीत बैठकच झाली नाही, त्याचप्रमाणे Maharashtra त विधानसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीतील तीन पक्षात अजिबात समन्वय राहिला नसल्याचा खुलासा राऊतांनी केला. इंडिया आघाडी, महाविकास आघाडी किंवा इतर राज्यातील आघाड्यांसंदर्भात लोकांनी वेगळ्या भूमिका घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे काँग्रेसने सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे असं म्हणत संजय राऊतांनी आपला चेंडू काँग्रेसच्या गोटात टोलवला. खरं तर विधानसभा निकालाच्या दिवसापासून EVM, EVM आणि EVM एवढ्या एकाच मंत्राचा मविआतील नेत्यांकडून जप सुरू होता. EVM मशीनवर आरोप करताना त्यांनी निवडणूक आयोगालाही सोडलं नाही. मात्र आता विधानसभा निवडणुकीला 2 महिने उलटून गेल्यानंतर अचानक त्यांना आपल्या पराभवाला तिन्ही पक्षातील जागा वाटपाचा असमन्वय कारणीभूत असल्याचा साक्षात्कार झालाय. थोडं मागे वळून बघितल्यास आपल्या लक्षात येईल की विधानसभेच्या जागा वाटपावेळीच विविध कारणांमुळे महाविकास आघाडीत तडा गेल्याचं चित्र वारंवार पुढे येत होतं. मात्र तरी सुद्धा सत्तेच्या लोभापायी सर्वांनीच कशीबशी आघाडी जोडून ठेवली. आता सत्ता गेल्यानंतर एकमेकांची उणीदुणी प्रकर्षाने पुढे येत आहेत. शिवाय उबाठा गटाने तर आधीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. तुम्हाला काय वाटतं, यापुढे महाविकास आघाडी एकत्र निवडणुका लढवणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.